जुलै महिना हा कोकणासाठी आपत्तीचा ठरतो. या महिन्यामध्ये अनेक दुर्घटना घडलेल्या आहेत आणि या दुर्घटना कोकणासाठी, महाराष्ट्रासाठी कधीही भरून न येणाऱ्या अशा जखमा आहेत. भारताला स्वातंत्र्य अगदी समीप आलेलं होतं. 27 दिवसांवर भारतीयांचं स्वातंत्र्य समीप येऊन ठेपलेलं होतं आणि अशा वेळेसच कोकणावर काळाचा आघात झाला आणि 17 जुलै 1947 रोजी ज्या दिवशी गटारी अमावस्या होती, या गटारी अमावस्येच्या दिवशी दुर्घटना घडली आणि एस. एस. रामदास नावाची भारतीय प्रवासी बोट त्या ठिकाणी बुडाली. एस. एस. रामदास ही बोट 406 टन वजनाची होती. 1936मध्ये या बोटीचं बांधकाम करण्यात आलेलं होतं आणि पश्चिम किनाऱ्यावर मुंबईपासून प्रवासी वाहतुकीचं काम ही बोट नित्यनियमाने करीत होती. गटारी अमावस्येच्या दिवशी अर्थात 17 जुलै 1947 रोजी ही बोट नित्यनियमाप्रमाणे प्रवासाला निघाली. सकाळी 8 वाजून 5 मिनिटांनी मुंबईपासून 8 किलोमीटर अंतरावर असलेल्या काशाच्या खडकाजवळ ही बोट आली आणि त्या ठिकाणी वादळात सापडली आणि या वादळात सापडलेल्या बोटीला त्या ठिकाणी जलसमाधी मिळाली. या बोटीवर 1000हून अधिक प्रवासी प्रवास करत होते. या दुर्घटनेमध्ये 625 जणांना त्या ठिकाणी जलसमाधी मिळाली. प्रचंड पाऊस होता, वादळ होता, कोणाला काही समजत नव्हतं आणि ही बोट तिच्या प्रवासाला गेलेली आहे हे सर्वांना माहिती होतं. मात्र काही कोळी बांधवांना त्या ठिकाणी या बोटीवरल्या दुर्घटनेची माहिती मिळाली आणि त्यांनी आपल्या बोटीवर असलेली जवळपास 2000 रुपयांची मच्छी जी होती, मासली जी होती, ही मासली फेकून दिली आणि त्या ठिकाणी या बोटीतील दुर्घटनाग्रस्त झालेल्या लोकांना त्यांनी वाचवण्याचा प्रयत्न केला. जवळपास 205हून अधिक लोकांना या ठिकाणी वाचविण्यात यश आलं. याच्यामध्ये या बोटीचे जे कप्तान होते ते शेख सुलेमानसुद्धा याच्यामध्ये वाचले. परळ, लालबाग, गिरगाव यासारख्या उपनगरामध्ये असलेले कोकणकर गटारीच्या निमित्ताने गावी चाललेले होते. अत्यंत उत्साहाचं वातावरण त्यांच्यामध्ये होतं, आनंद होता. आज गटारीच्या निमित्ताने आपण आपल्या कुटुंबासोबत त्या ठिकाणी राहू, कुटुंबासोबत आपलं जेवण होईल अशा पद्धतीने त्यांच्या मनामध्ये विचार सुरू होते. मात्र काळाच्या मनामध्ये काही वेगळंच होतं आणि या काळाच्या मनामध्ये असलेले जे काही वेगळंपण होतं ते त्या ठिकाणी काशाच्या खडकाजवळ आल्यानंतर या बोटीला जलसमाधी मिळाली. एका बाजूने स्वातंत्र्याचं वारं त्या ठिकाणी वाहत असतानाच अशा पद्धतीची दुर्घटना घडली आणि कोकणातील गावागावामध्ये हाहाकार उडाला. 625 जणांना या दुर्घटनेमध्ये जलसमाधी मिळाली आणि एक अध्याय जो होता, ह्या दुर्घटनेमध्ये या सर्व 625 घरांवर नव्हे तर संपूर्ण कोकणावर त्या दिवशी मोठा काळाचं संकट आलं. गटारी अमावस्येच्या दिवशी आपण दीपपूजन करतो, दिव्यांची ओवाळणी करतो. 1947मध्ये घडलेली ही दुर्घटना कोकणावर, महाराष्ट्राच्या काळजावर एक आघात करून गेलेली आहे. या दुर्घटनेमध्ये मृत पावलेल्या सर्व कोकणकरांना श्रद्धांजली अर्पण करूया, त्यांचं स्मरण करूया आणि आजच्या दीप अमावस्येच्या दिवशी आपण जेव्हा दीप लावू तेव्हा त्यांना श्रद्धांजली अर्पण करूया. धन्यवाद.